मोबाईल ठेवला तर कावळा उचलून घेऊन जाईल, भीती वाटते. आणि मित्रांनो, हे बघा, माझ्या जुळ्या भावाचा फोटो मिळालाय. मग त्याला काय खाताना बघताय? हा, भूक लागली?
इसमें थोड़ा क्या है, थोड़ा ही तो है ये.
हा,
You have so much dosa you have and so much of other food.
एक एक
How much will you freaking eat, man?
ते इकडे आग लागली होती समोरच. तुम्हाला येड्यातच काढते. हा, दाखव.
हे बघा, हे बघा.
हम्म,
असं गेलं असं.
छान. आता मी जाऊ घरात. गुड मॉर्निंग मित्रांनो. आमच्या घरातून बघा किंगफिशर दिसतोय. हा बघा, हा बघा, हा बघा. आ, हॅपी मंडे. वा, मंडेची सुरुवात किंगफिशर बघून झाली. दिसतोय? एवढंच झूम होतं माझं. हा, हाच हा बा, दिसला दिसला दिसला. तिकडे काळोख येत होतं ना, म्हणून इथे
काळं तर नाही इथे डोळ्याचं थोडं तर दिसतंय.
नाही. काल थंडी कमी होती, कमी होती. म्हातारे झालेत म्हणून. आज मंडे, असं मंडे साठी एनर्जी गोळा करायचोय. संडेचा मांस भरलेला असतो ना, आळशी. संडे मस्त गेला. चला व्यायाम करून घेतो, मग गाडी धुवायला जायचं. झाला माझा होम वर्कआउट. आता मी नाश्ता करतोय. संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे. प्रभात. आज मंडे आहे तर आमच्याकडे शिव भगवानची गाणी लागली आहे. हे बघा, ओम नमः शिवाय. नाश्ता झाला, आता नाश्ता पचवायला चला गाडी धुवायला चाललोय. खायला नाही ठेवलंय. मोबाईल ठेवलाय तर कावळा उचलून घेऊन जाईल, भीती वाटते. मजा यायची माझी, नाही तर शे दीड लाख उडून जाताना दिसतील. थंडीत पाण्यात हात घालायचं म्हणजे बापरे, गायटा भरतो. बरोबर भरपूर कावळे आले. म्हणजे टळट बिळट की काय? अच्छा, ते मला नाही हे करत आहे, त्या ईगलला करतात बघा. हे बघा, ईगल आली आहे, तिच्या मागे कावळे लागले ते बघ. ओय बापरे, माझी ऍक्शन कॅमेरा आहे. So baby is clean and ready to go to office. हो ना बेबी? चला आता दुसरीला धुया, लाल परीला. चला, ही पण धुवून झाली. आता मी इथूनच बाहेर चाललोय. ऍक्च्युली ते ज्येष्ठ नागरिकचं चौकशी करायची होती. सो आता वर जात नाही, ही बालडीकडे खालीच ठेवतो आणि मग जाऊन येतो. काका, ही बालडी जरा इकडेच ठेवतो, मी आलो.
ओके, मी आता आलो इथे भावे हॉल म्हणून आहे तिकडे. इकडे गाडी लावायला जागा नाही म्हणून आताच लावली. ओके, सो मी आता इकडे आलोय, पण अजून कार्यालय उघडलं नाही. साडेदहाला उघडतं. तर आता इकडे थांबलोय, बघूया. फॉर्म घेतलाय मी. शार्प साडेदहाला ऑफिस उघडलं आणि जास्ती डॉक्युमेंट लागत नाही ज्येष्ठ नागरिक कार्ड काढायला. अ, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि फक्त फोटो लागतो. आणि हा दहा रुपयाचा फॉर्म येतो. तर दोन फॉर्म घेतले. आमच्या घरात दोन ज्येष्ठ नागरिक आहेत ना, म्हाताराज अँड म्हातारीज दोघं. तर दोघांसाठी एक एक फॉर्म घेतलाय. चला, खिशात वीस रुपयाची नोट होती, थोडी फाटकी होती, म्हणून केळी घेतली त्याची. सो ज्येष्ठ नागरिक कार्ड ज्यांचं आहे त्यांना कामाला लावले. <laughs> हा, नीट भरा फॉर्म. चुकीचा परत दहा रुपयाचा फॉर्म आहे. दहा रुपये माझ्या अकाउंटमध्ये क्रेडिट झाले पाहिजे. दोघांकडून सांगतोय, दहा रुपये, दहा रुपये. चला, मी आता आंघोळीला जातो. आंघोळ नाही केली, साडे अकरा वाजले. माझी तयारी झाली आहे आणि हे दोघं ओल्ड एज दोघं पण तयारी करतायत. डॉक्युमेंट शोधत, फोटो शोधतायत. आणि हा कुठला फोटो मिळाला बघा. सो मित्रांनो, हा बघा, हा पप्पांचा ड्रायव्हिंग लायसन्स आहे.
उद्या गेलो का फोटो बनवून लावायला बरं तुला
हम्म.
किती सालचं आहे?
जेवानीमध्ये.
कुठला हा? कुठे गेले तर?
किती सालचं आहे?
<laughs> नाही, ट्रकचं आहे.
वर गेलो
ट्रक ड्रायव्हर होते म्हणून असे थोडा, म्हणून यांचा गिअर जागा वेगळाच आहे जरा.
ट्रक ड्रायव्हर.
ट्रकचा अडकलेला खड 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 खड.
बघू बघू बघू.
बघ बघ माझा फोटो.
हम्म, हे बघ, ओवी बघते बघ कशी.
कसं हे करू?
हे ते कोण?
कोण आहे?
अरुण सावंत. चालू कर. ये तुम्हाला लय- तुम्ही जा, तुम्ही आता भेटूच नका मला तिकडे. कसे वाटायचे बघ, अशोक सराफ, अशोक सराफ सारखे दिसतात.
गावकरी तीच बोलायची अशोक सराफ.
काय बोलताय?
गावकरी होती ना ती आमच्या इथे पोलिसांनी, अशोक सराफच बोलायची.
हा, अशोक सराफ सारखे दिसतात बघ, कवळे, एकदम कवळे. आणि मित्रांनो, हे बघा, माझ्या जुळ्या भावाचा फोटो मिळालाय.
ते दोन्ही पॉईंट जॉईन करते झाली मला.
जुळ्या भावाचा फोटो. शी, बाप रे. असं मला प्रणितानी बघितलं असतं तर कधीच कधीच, हा दाखवा, कधीच लग्न केलं नसतं का.
दर्शन माझं बघायचंय? माझा तुझं नाही, किशोरचा.
चोर लिटरली ते असतात ना ते.
ठेवून दे, राहू दे.
शी, किती फरक आहे बघा ह्याच्यात आणि ह्याच्यात. बघा, हा माझा प्रिव्हियस व्हर्जन आहे. काय दाखवा दाखवा. आणि माझे आजोबा म्हणजे मम्मीचे पप्पा, त्यांचा फोटो बघा. एकदम सीताराम सावंत ना? ए मम्मी, सीताराम सावंत ना? सीताराम सावंत,
राम रामचंद्र सावंत.
सीताराम रामचंद्र सावंत म्हणजे माझ्या मम्मीचे पप्पा. त्यांचे डोळे घारे होते माहितीये का, मी घाबरायचो. आमची आई यांच्यासारखी दिसते आणि मी मी आईसारखं. ह्या माणसाला मला परत भेटायचं नाहीये. या माणसाला.
ओवी हरवली का आतमध्ये?
माझा फोटो बघून तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. जर मी तसा दिसत असतो तर तुम्ही माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब केलं नसतं असं मला वाटतंय. ओके मित्रांनो, मी रेडी झालोय विथ my new helmet. हा बघा. हा
लोकेशन शेअर कर, दोन दिवस शेअर नाही केला.
हा हसले का रे? हसले कशाला? लोकेशन शेअर करतो. आणि बारा वाजलेत, कालचा व्हिडिओ पोस्ट झालेला आहे. कालचा व्हिडिओ नक्की बघायला विसरू नका. हम्म, चला बाय बाय, जय शिवराय. हो केलं बाय. गाडीची चावी घेतली. ए खाली या चुचुंद्री.
तो बोलता ते सांगता.
<laughs> होय, म्हणजे नवीन हेल्मेट कसं वाटतंय? खरं बोला. ए धनुवात तुम्ही गिफ्ट दिलंय, समजलं काय?
हे चांगलं वाटतंय, पण तुमचं तुमच्या बरोबर चांगलं नाही वाटत.
हो ना, येऊ नका मग माझ्या बरोबर बाईकवर.
हे नुसतं चांगलं वाटत.
ऑल the best. नीट घे बाबा अभ्यास, सगळं झालेला आहे. Okay, breathe in, breathe out.
हो.
Okay, all the best. Love
अरे आता लेट होत आणि ते
love you, all the best baby.
Thank you.
Exam मध्ये ना लिहिलेलं लक्षात राहणार नाही, हे लक्षात नाही राहणार आहे. <laughs> टू थ्री छान दिसतंय, छान दिसतंय बोललो, बघितलं तरी बोलत नाही. टू थ्री
थांबा तरी.
छान दिसतंय बोललो ना मी.
Thank you बोलली मी.
कधी बोलले? इकडे रेकॉर्ड होते, अजून कळतंय कधी record.
Thank you thank
चला. अरे जेवले ना तुम्ही? हा, मग त्याला काय खाताना बघताय? हा, भूक लागली? मग त्याला खाऊ दे ना सुखाने.
चपातीकडे बघते मी.
चपातीकडे बघते. होय, आज कुठला पेपर आहे?
सायन्स.
सायन्स. झाला अभ्यास?
हो.
मग आउट ऑफ येणार ना? हा, अरे मग अभ्यास झाला नाही कसा बोलता?
माहित नाही. माहित नाही, मग एक मार्क कमी पडतो.
कसं काय, कसा कमी पडतो पण?
ट्वेंटी आणि फॉर्टी. माहित नाही.
सिली मिस्टेक्स
सगळे राईट लिहिलं, एक एक कमीच असतो माझा.
आहे ना, त्याला सिली मिस्टेक बोलतात.
सिली मिस्टेक नाही करत आहे.
जय श्रीराम. द्या बॅग द्या तुमची.
थांबा बाप्पा, खाऊ दे त्याला.
अरे तर मग गाडी नको काढू का पागल? या बसा, चला लवकर.
ये आता खा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की, खाण्यापिण्याची पावणे माते की.
मोरया मोरया, जय सोये जय. Bye bye, best of luck, bye.
Bye bye.
अरे इकडे स्पीड ब्रेकर टाकला नवीन. नाही पाहिजे पण होता, कारण शाळा आहे ना, मग स्पीड ब्रेकर गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. बघा इंडिकेटर कुठला देतो आणि चालला कुठे. सो मुलं पण अशी असतात. पोचलो नवी मुंबई. आज कोण नसणार वाटतं ऑफिसमध्ये, आज फक्त मी एकटा आहे. आणि आज मंडे असल्यामुळे बिझी असेल मी, पण जेवण पहिले करून घेणार मी, नंतर मग लेट झालं की लेट झालं, टाइम टू टाइम जेवलं पाहिजे. हाय काजल, रोज माझ्याकडे बघून हसते.
Thank you baby. असं लिफ्टमध्ये एकटा असलो की असं शूट करता येतं मला. आज एकटा आहे ना मी, म्हणून. शी, या टी शर्टमध्ये मी जाडा दिसतोय हो की नाही? नवीन हेल्मेट मस्त आहे. Thank you धनू. आले आले पराक्रम झालाय. सॅलेडचा डब्बा जो आहे तो पलटी झाला बॅगेत. सो सगळं ते सॅलड पडलं होतं. सो डबा धुवून आता पिशवी वाळत टाकली तिकडे. डबल काम झाले. बाईकमध्ये ते उडतं ना, डबा तो उघडला आतल्या आतच पूर्ण पिशवी. एक तर त्याच्यात बीटरूट होतं, ती सगळी पिशवी लाल लाल झाली आहे. तरी पण मी सॅलड धुवून ठेवलंय, नंतर खाईन. त्याला आता मी फ्रेश होऊन येतो, झाडांना पाणी घालून जातो. गुड आफ्टरनून झाडोबा. सोक करते पटपट. ओके मित्रांनो, सो हा माझा आजचा डबा आहे. आंबोळी, ही बटाट्याची भाजी आहे if am not wrong. हे कोबीची टिक्की, चवळीची भाजी, हे पडलं होतं मी धुतलं परत, डाळ भात. आज ॲक्च्युली मी एकटा आहे जेवायला, अजूनपर्यंत कोण आलं नाही आहे. माझ फेवरेट बटाट्याची भाजी. या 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 या. अरे मी आत्ताच सांगत होतो की आज मी एकटा आहे जेवायला, कोण नाही.
कोणाला सांगत होतास?
माझ्या सात हजार सबस्क्रायबर्सला आणि Nick पाटणकर पण आलेले आहेत.
Pranita, you are the best.
<laughs>
इसका तो कुछ काम है नहीं.
हे लाने का काम ना,
तेरे का
Now you now you will eat on video call.
हाँ, video call नहीं, Vlog.
not video call, video.
You will eat on vlog.
मैं बहुत कुछ करता हूँ जब देखते नहीं.
And and people want to see this.
मत देखो, बोलता है उसके हजार सब्सक्राइबर को देखना है वो कितना, वो कैसे खाना खाता.
हम्म सात हजार subscriber.
Why do you all want to see a man eating food, chewing food?
Chewing.
He's chewing with his mouth the same way you all are chewing. He doesn't chew with his.
And igno and, and ignoring he is chew.
हे टाक, हे टाक.
<laughs> Rice low ना, मैं किधर नहीं बोला तो राइस खाओ ना, थोड़ा रखो मेरे को, मेरे को थोड़ा रखो, थोड़ा.
रोटी तरह राइस भी इसमें थोड़ा क्या है? थोड़ा ही तो है ये.
हाँ.
You have so much dosa you have and so much of other food.
एक एक खाओ रे,
How much will you freaking eat, man?
एक डोसा खाओ. कसं मला आज जेवणात नजर टाकतो कुत्रा.
Eats, man.
<laughs>
You'll what? You know how many dabbas are here? One, two, three, four, five, six. Six things is eating. It's an office, not wedding.
Seven eight things are in the fridge. जळतं जळतं जी बायको जेवण देत नाही.
Baiko freaking Baiko is for Jevan or what?
<laughs> मैं कसं बोला बायको पण जेवण, she gives out of love. हा ना.
Problem is she gives out of love, but you're so that's the problem.
<laughs> हम्म, अख्खा जेवण झालं, आता जरा वॉक करतोय. आणि थंडगार छास मस्त मिळतं आमच्या ऑफिसमध्ये. छास गोविंदचं मसाला बटर मिल्क चांगलं आहे. Good evening. तर वाजलेत चार, कॉफी पितोय. बसून बसून बोर झालो, भरपूर काम केलं आल्या आल्या, आणि आज कोण आला नाही तर कंटाळा येतोय. सो म्हणून मी आता जरा आमच्या सेव्हन्थ फ्लोअरवर जातोय, जिकडे आमच्या या बिल्डिंगचा कॅन्टीन आहे, कॅन्टीन. आणि तिथेच ते सगळं टी टी टेबल आणि हे तुम्हाला माहिती आहे मी खेळायचो. तिकडून व्ह्यू पण चांगला आहे, तो दाखवतो तुम्हाला. चला जरा फ्रेश होऊन येतो, कंटाळा आला एक त्याला खरंच. हा बघा आला आमचा सेव्हन्थ फ्लोअर. ते बघा पूर्ण कॅन्टीन आहे, टी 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 table चालू आहे. आणि हा असा ओपन व्ह्यू आहे. इकडून लग्न बघा लवकर दिसतं, इकडून लग्न बघा कसं जवळ दिसतं वरून. तिथे वरात आहे. वा गाडी मस्त आहे रे ती. पूर्ण कॅफेटेरिया खाली आहे आणि हा सेव्हन्थ फ्लोर असा ओपन आहे. मागच्या वेळी जेव्हा मी नवीन लागलो होतो ना, नवीन त्या बिल्डिंगमध्ये, ते इकडे आग लागली होती समोरच, आणि अक्षरशः एवढी भडकती आग होती ती की काचा ना वितळून खाली पडत होत्या. आणि मित्रांनो इकडे लग्न तर आहेच, पण मी त्या दिवशी तुम्हाला दाखवलं ना ओ पी शर्मा तो जादूगर, त्याचा शो पण इकडे लागला. हा बघ. आता आता वाजले आहेत सात, सव्वा सात झाले आणि आता मी खातोय आजचा शेवटचा डबा रताळी. माझ्या जोडीला आलेत आनंदकडे. पूर्ण एरिया खाली आहे बघा. हाय तो करो. बेटी देखती है क्या आपकी वीडियो? हम्म बेटी देखती है? बेटी को दिखाओ जरा, सब्सक्राइबर बढ़ाओ मेरे, मैं आपको बढ़ाने का. हम्म के फ्रेंड्स निघालोय मी आणि आजचा दिवस संपला. आज कोण नव्हता म्हणून कंटाळा येला. आनंद होते पण आनंद पण त्यांच्या कामात होते, मी माझ्या कामात. तो दिवस असाच निघून गेला ऑफिसमधला. तर जाऊया घरी. थंडी वाटली, मी जॅकेट नाही घातलं, जॅकेट घालायला पाहिजे, थंडी वाजणार. कारण मध्ये तिकडे अडवली बुतवलीला भरपूर असते थंडी. चला रूम मच्छर बघ किती आहे. ओके माझी झाली तयारी. बेबी पण रेडी आहे. हाय बेबी, कंटाळली ना ना? बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय, खाण्यापिण्याची सोय, कान्हा देवी माते की जय. थंडी जोरावर आहे, हवा कुठून आतमध्ये जाते ते समजत नाही. अरे इकडचा बोर्ड काढून टाकला आणि इथे नवीन बोर्ड लागला.
हम्म, पोचतो बाबा. झोपले नाही तुम्ही का?
नाही,
का?
झोपतच होती, बेल वाजली याच्यासाठी उठली.
अच्छा, जा झोपा जा. Good night. हा मस्त आहे रे. हे काय?
हे बघा, मी तुम्हाला बँड दाखवते, बघा.
थांबा जरा, जरा घरात तरी येऊ दे मला.
घरातच आहे ना. थांबा, असं नाही लागत आहे. एक मिनिट. हा हा,
हे तुम्हाला येड्यातच काढते बाबा. हा दाखव.
हे बघा, हे बघा, असं केलं असं.
हम्म. छान. आता मी जाऊ घरात?
आणि हेअरबँड पण
अरे आता घरात येऊ की नको येऊ? हम्म. पोचलोय आणि हा बघा आमच्याकडे क्रिसमस सीझन जवळ येतो आहे. आणि ओवी एक्झाम कशी होती आज?
चांगले होते.
चांगली होती. ते कोणी दिलं?
मम्मीने मम्मीने मम्मीने.
हं? ओके छान. मग एंड करा आता मग व्लॉग. तुमचा दिवस चांगला गेलाच असेल ना?
जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.
Bye bye.
Merry Christmas.
Merry Christmas. मेरी और तेरी सबकी क्रिसमस. बाय.